तर मंडळी, तुम्ही जर अशा पद्धतीत आपला कारले फ्राय बनवला तर घरचे तुमचे लहान मुलं सगळे आवडीने खातील बरं का. तुम्ही कारले फ्राय बघू शकता, इतका छान झालेला आहे ना, चविष्ट खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच कारले फ्राय आवडणार. वा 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 वा, अजिबात कडू नाही होणार. हम्म. तुम्ही दररोज कारले फ्राय बनवणार आणि तुमच्या मुलांना तुम्हाला भरपूर कारले फ्राय आवडणार. इतकं मोठं कारले तरी सरसकट खाता येतं.
खूप छान लागते.
हम्म.
नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपण आज मस्त असा कारले फ्राय बनवणार आहे. तर लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडन आणि सगळे आवडीने खातील. कारल्याची भाजी खायची म्हणलं की सगळे नाक मुरडतात बरं का. लहान लेकरं पण खात नाहीत आपले, मोठे माणसांना पण आवडत नाही. मस्त असा कुरकुरीत कारले फ्राय बनवणार आहे. तर मी इथं एक किलो कारले घेतलेले आहेत, ताजे ताजे कारले आहेत. आणि कारले फ्राय बनवण्यासाठी मी साहित्य घेतलंय. इथं दोन मोठे चमचे दह्याचे घेतले, तर मीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली भरपूर, एक लिंबू घेतलंय चिरून, जिरे लसूण घेतलंय कुटून, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला इथं बेसन पीठ लागणार आहे. मी इथं एक लिंबू चिरून घेतलेला आहे. याच्यातलं अर्ध लिंबू आपल्याला ह्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंडा चिरून घ्यायचा आहे आपल्याला, असं उभं कारलं चिरून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं कारलं निघलेलं आहे. जास्त मोठं जर कारलं असेल ना तर अशा सहा फोडी केल्या तरी चालतील, म्हणजे मग तळायला पटकन तळत येतं. सगळेजण आवडीने खातात बरं का याला, आणि लहान लेकरांनी सगळ्यांनीच कारलं खाल्लंच पाहिजे. आपल्याला हे कारल्याचं बी काढून घ्यायचं आहे. मस्त असं कारलं चिरून झालंय आपलं. खायला तर खूप चवदार लागते बरं का असे कारले फ्राय. आम्ही नेहमी बनवत असतो, जेव्हा आमचे कारले येतील ना घरी तेव्हा आम्ही असे कारले फ्राय बनवतो. मस्त असं कारल्याचं बी निघलंय, याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि ह्या पाण्यात चांगलं भिजून घ्यायचंय. याच्यामध्ये भरपूर बी आहे. हे बिया कशामुळे काढून घ्यायचंय, खातानी कचकच लागतं ना, निब्बर झालेलं बी आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला हे काढून घ्यायचंय. आपण अशाच पद्धतीने सगळे कारले चिरून घेऊ अगोदर. आपले सगळे कारले चिरून झाले तर आपण आता हे पाणी नितळून घेऊ आणि दुसऱ्या ताटामध्ये ठेवून घेऊ. मस्त मिठाच्या आणि लिंबाच्या पाण्यामध्ये भिजले बरं का.
मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. भरपूर कारले आहेत आपले. मी मोठ्या दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं होतं बरं का. याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ. हे आपण जिरे लसूण अद्रक बारीक करून घेतलंय ते टाकून घ्यायचंय. यांनी छान चव लागते बरं का. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर, लाल तिखट. आपण लाल तिखट दोन चमचे घेतलंय. कांदा लसूण मसाला एक चमचा भर मोठा. आणि ही कोथिंबीर आपण भरपूर अशी चिरून घेतलेली आहे ती पण टाकून घ्यायची. याच्यामध्ये आपण दही घेतलेलं आहे, दही टाकून घेऊ. आणि याच्यातच आपल्याला लिंबू पण पिळून घ्यायचं आहे. आपलं हे अर्ध लिंबू राहिलेलं आहे ना ते पण याच्यामध्ये पिळून घेऊ. आता आपण अगोदर अर्ध लिंबू कारले चिरून घेतले तेव्हा पाण्यात टाकलं होतं. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेऊ. न खाणारे सुद्धा पुन्हा पुन्हा मागतील बरं का असं कारले फ्राय. एकदाच सगळं पाणी नाही टाकायचं बरं का, नाहीतर मग आपलं पीठ पातळ होऊ शकतं. काय खमंग वास सुटला या पिठाचाच. आपण याच्यामध्ये जिरे लसूण पण बारीक करून टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे खूपच छान वास सुटलाय. अशा पद्धतीने पीठ खलून घेतलंय. जास्त पातळ नाही करायचं, असं घट्ट घट्टच ठेवायचंय. म्हणजे मग आपल्या सगळ्या कारल्याला पीठ चिटकून राहील. आपण आता हे कारले चिरून घेतलेले आहेत ना ते याच्यामध्ये घेऊ आणि याला चांगलं पिठात मिक्स करून घेऊ. सगळ्या बाजूनी असं पीठ लावून घ्यायचं बरं का. छान तळे पाहिजे आपले कारले. आतून बाहेरून लावून घ्यायचं पीठ. हे पहा मस्त आतून बाहेरून आपण कारल्याला पीठ लावून घेतलंय. आता मी इकडं तेल गरम करायला ठेवलंय. आपण हे कारला असंच तेलामध्ये सोडू. तेल चांगलं गरम झालंय बरं का. असं थोडंसं मोकळं करायचं आणि अलगद खाली असं सोडून द्यायचं. मस्त कुरकुरीत आपलं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचंय बरं का. छान कुरकुरीत लागलं पाहिजे ते. आपण आता हे काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या कारल्यांना पीठ लावून घ्यायचंय बरं का. तेव्हा आपलं कारलं कडू लागणार नाही, अजिबात कडवट लागत नाही बरं का. हे कारले आपण भाकर किंवा चपाती नसेल ना तरी पण आपण कोरडे खाऊ शकतो. तर पहा काय मस्त दिसते. आमचे रोहित आणि तनू तर असे कच्चच कारलं खातेत, त्यासोबत चपाती नाही घेत आणि भाकर नाही घेत. मस्त लागतं असं खायला सुक्कं. पहा कसं दिसतंय भारी. आपण आतून बाहेरून दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलेलं आहे. आपण हे पण सोडून घेऊ आता तेलामध्ये.
आपले सगळे कारले मस्त तळून झालेत बरं का. आता हे सगळे काढून घेऊ. काय मस्त दिसतंय हो,
लय छान झाले भाग्यश्री.
वास छान सुटलाय ना.
हो
आता तुम्ही आपल्या कारले फ्रायची चव घ्या बरं का.
हो नक्कीच. मंडळी बघू शकताय आपला कारले फ्राय कसा तयार झालेला आहे. इतका खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे ना.
मस्त वाफळलेले आहे पहा, कसे छान झाले. तर आपले छान असे कारले फ्राय तळून झाले सगळे. मी आता तुम्हाला चव घ्यायला देते, आपली चव घ्या कारल्यांची जरा.
हो हो नक्कीच. दि दिसताच एकदम छान दिसतंय मंडळी कारले फ्राय आपला. राम, कारले फ्राय खायचा ना मंडळी? एक वर्षाचा राम आहे, इतके छान कारले आवडतात. आयुर्वेदिक भाज्या, रानभाज्या सर्व खातो आमचा राम. तर मंडळी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने कारले फ्राय खायला या आणि असा कारले फ्राय नक्की बनवा जा बरं का दररोज घरी. जे कारले खात नाही ना लहान मुलं, ते आवडीने खातील. हो ना भाग्यश्री?
हो, सगळेजण आवडीने खाते तर.
बरं बरं
नाही, मी पण खाते ना.
बरं बरं. भाग्यश्रीने काही चव नाही घेतली. आणि मंडळी हा बघा सगळ्यात मोठं कारलं घेतलेलं आहे मी. आता मी चव सांगतो.
कुरकुरीत झालेले आहेत मस्त,
वा वा वा, इतकं मोठं कारलं आहे तरी सरसकट खाता येतो.
खूप छान लागते.
हम्म हो हम्म
ते काय राम पण खाते. कारलं किती कडू असतं माहिती आहे ना सगळ्यांनाच, पण तो पण कारले तळलेले आहेत मस्त, त्याला बेसन पीठ ते लावून तर तो पण खायला लागला, त्याला पण चांगली चव लागली.
मंडळी लय छान बरं का.
त्याच्यामुळेच मी म्हणलं की लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारे मस्त असे कुरकुरीत कारले फ्राय सगळे बनवून पहा आणि करून खा.
तर भाग्यश्री लय छान झालं बरं का कारले फ्राय, लय लय छान.
छान झालेत ना? तर तुम्ही पण अशा पद्धतीने कारले फ्राय बनवून पहा बरं का, आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुमचे कारले फ्राय कसे झाले आणि सगळ्यांना आवडले का नाही. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.